सातारा जिल्ह्यातील माण-खटाव मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने 2016पासून त्रास देत असल्याचा आरोप केला होता. या महिलेने सांगितले की जयकुमार गोरे यांनी नग्न फोटो व्हॉट्सॲपवर पाठवले आणि तिचा छेड केला. त्यामुळे तिने सातारा पोलिसांकडे तक्रार दाखल केली. तसेच 2 वर्षात या खटल्याचा निर्णय लागला. या प्रकरणामध्ये 2019मध्ये सातारा जिल्हा सत्र न्यायालयाने जयकुमार गोरे यांना निर्दोष मुक्त केले आणि सर्व रेकॉर्ड हटवण्याचे आदेश दिले, असे जयकुमार गोरे यांनी सांगितले. मात्र पीडित महिलेच्या दाव्यानुसार जयकुमार गोरे यांनी त्यावेळी न्यायालयात लेखी माफी मागितली होती आणि पुन्हा त्रास देणार नाही असे नमूद करण्यात सांगितले. परंतु या महिलेला जानेवारी महिन्यात निनावी धमकीचे पत्र आले. त्यामुळे तिने पुन्हा जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर परंतु या महिलेने जानेवारी महिन्यात निनावी धमकीचे पत्र आले. परंतु या महिलेला जानेवारी महिन्यात निनावी धमकीचे पत्र आले. त्यामुळे तिने पुन्हा जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर संबंधित महिलेने पत्र पाठवून कारवाईची मागणी केली होती. त्या महिलेने 2025मध्ये पुन्हा आरोप करत सांगितले की मला जयकुमार गोरे यांच्याकडून पुन्हा त्रास दिला जात आहे. त्यामुळे 2016मध्ये दाखल तक्रार 2025मध्ये व्हायरल करण्यात येत आहे. तसेच गोरे यांनी त्यांच्या PA Abhijit काळेमार्फत 2 कोटींची खंडणी मागितल्याची खोटी तक्रार दाखल केली आहे, असा आरोपही तिने केला होता. परंतु ह्या सर्व घटना घडत असल्या तरीसुद्धा पोलिसांनी तिला एका खंडणी प्रकरणामध्ये सापडली आहे, तिला अटक करण्यात आलेली आहे. ह्या सर्व घटना कशाप्रकारे घडलेल्या आहेत याची संपूर्ण माहिती पाहूया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. परंतु जयकुमार गोरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित महिलेने राजभवन मुंबई येथे उपोषण न करण्याच्या अटीवर 3 कोटी रुपयांची मागणी केली होती, असं त्यांनी सांगितलं होतं. पोलिसांनी तक्रारीच्या सत्यतेची पडताळणी केली आणि महिलेने खंडणीची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. महिलेकडून रोख स्वरूपात 3 कोटी रुपये मागण्यात आले होते. तसेच पैसे न दिल्यास गोरे यांच्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकीसुद्धा देण्यात आली होती. पोलिसांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मदतीने महिलेसोबतच्या संभाषणाची व्हॉइस रेकॉर्डिंग पाहिली. त्यातून स्पष्ट झाले की महिलेने 2 टप्प्यात पैसे देण्याची मागणी केली होती. गोरे यांनी वेळ मागितल्यानंतर 1 कोटी रुपये रोख स्वरूपात जुळवून स्थानिक गुन्हे शाखेत आणण्यात आले.
महिलेच्या वकिलांनी तिला पैसे देण्याची सूचना केली होती. ठरलेल्या ठिकाणी महिला रक्कम स्वीकारताना शासकीय पंचांच्या समोरच पोलिसांनी तिला रंगेहात पकडले. दरम्यान सातारा पोलिसांनी त्या महिलेची 1 कोटी रुपये खंडणी घेताना अटक केली आहे. आरोप आहे की या महिलेकडून 3 कोटी रुपये मागण्यात आले होते आणि पैसे स्वीकारतानाच पोलिसांनी तिला पकडले. परंतु या घटनेचा अजून शोध सुरू आहे आणि नेमकं प्रकरण काय याचा तपाससुद्धा होत आहे. जो कोणी आरोपी आहे त्याला शिक्षा व्हायलाच हवी अशी सर्वांचीच मागणी आहे. तसेच लय भारी या यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांनी या प्रकरणावर वारंवार बातम्या दिल्या. त्यांनी जयकुमार गोरे यांच्यावर एकतर्फी आरोप केल्याचा दावा भाजपने केला. 5 मार्च 2025 रोजी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनीही या प्रकरणावर मोठी टीका केली होती. त्यांनी सांगितले की पीडित महिला विधानभवनासमोर उपोषणाला बसणार आहे. याच दिवशी सामनाचे पत्रकार तुषार खरात यांनी जयकुमार गोरे यांना थेट प्रश्न विचारला की तुम्ही नग्न फोटो पाठवले होते का? यावर गोरे यांनी स्पष्ट नकार देत सांगितले की कोर्टाने त्यांना निर्दोष मुक्त केले आहे. तसेच 6 मार्च रोजी जयकुमार गोरे यांनी विधानसभेत पत्रकार तुषार खरात यांच्याविरोधात हक्कभंग प्रस्ताव दाखल केला. यामध्ये त्यांनी दावा केला की लय भारी या यूट्यूब चॅनलवर 87हून अधिक बदनामीकारक व्हिडिओ टाकण्यात आले आहेत. यानंतर 9 मार्च रोजी जयकुमार गोरे यांनी सातारा जिल्ह्यातील दहिवडी पोलीस ठाण्यात तुषार खरात यांच्याविरोधात FIR दाखल केला. FIRमध्ये नमूद केल्यानुसार तुषार खरात यांनी 5 कोटींची खंडणी मागितली आणि गोरे यांना बदनाम केल्याचा त्यांनी प्रयत्न केला. यानंतर 10 मार्च रोजी मुंबईतून तुषार खरात यांना अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांना वडूज येथे वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले. 11 मार्च रोजी न्यायालयासमोर हजर केल्यानंतर 13 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात त्यांना आली. परंतु तुषार खरात यांची अटक सत्तेचा गैरवापर असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. यावरती सुप्रिया सुळे म्हणाल्या, पत्रकारितेवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे. खरात यांची मुक्तता झालीच पाहिजे असं त्यांनी सांगितलं आहे. याचवर आमदार रोहित पवार म्हणाले, सत्य उघड करणाऱ्या पत्रकाराला अडकवणे म्हणजे सत्तेचा गैरवापर असं म्हटलं आहे. तसेच सामना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मुखपत्रामध्ये सांगितलं आहे की लोकशाहीसाठी हा मोठा आघात आहे. तसेच मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाने म्हटले आहे की पत्रकारितेसाठी हा अघोरी प्रकार आहे, यावर सरकारने योग्य निर्णय दिलाच पाहिजे. आता या सर्व घटनामोडी घडत आहे. अजून याच्यामध्ये पारदर्शकता खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहे, ज्याच्यावरती पुढील कारवाईसुद्धा होत आहे आणि पुढील चौकशीसुद्धा होत आहे. सत्य काय नेमकं आहे ते लवकर समोर येईल आणि अशा सर्व घटना तुम्हाला जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करायचं आहे.